मनोज Jarange Patil हे सध्या मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. 24 डिसेंबरची त्यांची दिलेली मुदत जसजशी जवळ येत आहे तसतसे जरांगे हे अजून बिझी झाले आहेत. 23 तारखेच्या सभेची तयारीही सुरू आहे. राज्यातले अनेक नेते जरांगेंना भेटत असतात. समाजाचे नेते विचारविनिमय करत असतात. रात्रंदिवस काम सुरूच असतं. अशावेळी त्यांच्या घरातल्यांनाही त्यांना भेटता येत नाही. याची थेट कबुलीच मनोज जरांगे यांचा लेक शिवराज यांना दिली आहे.
खूप वेळा त्रास झाला पण भेटता नाही आलं पप्पाला, तेवढं थोडं दुःख वाटतंय, बाकी काही नाही. सर्वच
काय कमावलेलं आहे यामध्ये तुम्ही?
यामध्ये कमावले, कारण आरक्षण खूप लोकांना भेटलं आहे, त्यांचा आनंदात आमचा आनंद आहे, तेच सगळ्यात मोठं कमावल्यासारखं आहे.
असं असलं तरी आरक्षणासाठी सर्व सहन करण्याची तयारी असल्याचं शिवराज सांगतो. सरकारनं सांगितलेल्या वेळेत आरक्षण द्यावं, समाजाचं कल्याण होईल, सरकारकडून त्याला खूप अपेक्षा आहे. आरक्षण मिळालं नाही तर संघर्ष अटळ आहे असंही तो म्हणतो.
पहिले एकदा अल्टिमेटम मागितला होता, आता दुसऱ्यांदा परत मुदतवाढ मागितलेली आहे, तर ती मुदतवाढ 24 तारखेला पूर्ण होणार आहे. काय वाटतं की बाबा पाटलांची भूमिका पुढे काय असेल, समाजाची भूमिका काय असेल?
आता पुढे काय करायचं आहे ते पप्पा 23 तारखेला नक्की सांगणार.
परंतु का
बीडमध्ये सभा, इशारा सभा होणार आहे, त्या सभेत पप्पा कंपल्सरी सांगणार की आपल्याला 24 तारखेला. ते भूमिकेबाबत मला नाही माहीत, कारण पप्पा समाजाला बोलून त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी विचारपूस करून मग पुढची भूमिका ठरवते.
या आंदोलनामुळे मनोज जरांगेंना आपल्या कुटुंबाला हवा तसा वेळ देता येत नाही, पण त्याची तक्रार त्यांच्या कुटुंबाची नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच त्यांची अपेक्षा आहे असं शिवराज थेट बोलतो. येणारी 23 तारीख मराठा समाजासाठी महत्त्वाची असल्याचं त्यानं सांगितलं. याच दिवशी पुढची दिशा जरांगे मांडणार आहेत. अनंत साळी, Lokmat डिजिटल, जालना.